बैलगाडीचा सिक्वेन्स झाला आहे, आता पालखीचा सिक्वेन्स आहे, त्यासाठी आम्ही तयार होतोय. आणि कसं दिसतोय मी सांगा. या मी सुंदर दिसण्यामागे या दोघांची मेहनत आहे. ओके, जाऊया, बाय बाय बाय.
एकदम कडक.
पालखीच्या सिक्वेन्ससाठी सज्ज झालेलो आहे. आता आलोय आम्ही पालखीच्या सिक्वेन्सच्या इथं. हे बघा आमचे DOP sir Shivraj sir. आता आपण पालखीचा सिक्वेन्स करतोय, बरोबर?
होय, चौथा सिक्वेन्स आहे पालखीचा.
मागे तुम्हाला देवी दिसत असेल, ही आमची पालखी आहे. DOP sir काहीतरी करतायत तिकडे.
व्यायाम करतो, व्यायाम.
काय करतात DOP sir? काय करतात तिकडे?
व्यायाम करतो, व्यायाम.
व्यायाम करतात मेंदूचा. अच्छा, DOP sir काय करताय तुम्ही?
मेंदूचा व्यायाम चाललाय, मेंदू.
म्हणजे हे काय आहे सांगा.
1 आणि 5. तुम्ही पण ट्राय करा.
एक आणि
5 आणि 2.
5 आणि 5. आणि असं काहीतरी करत होतं मगाशी ते.
जमते.
नाही नाही, ते मगाशी काय करत होता? असं काहीतरी बघत होतो मी तिकडून.
आपल्याकडे एक हात इकडे आणि एक हात इकडे असं फिरलं पाहिजे.
इन छोटे मोटे प्रोग्रामों से कितना कमा लेते हो?
जरा करून दाखवा, दाखवा सर तुम्ही.
टाइमपास का? टाइमपास नाही.
टाइमपास नाही.
5
एक
मोबाईल
काय एक थांब थांब एकदा.
हा, मेंदू चालत असेल तर होईल व्यायाम.
हा जमते आता. हा नाही नाही
नाही ए हा, इकडे दोन आले अहो. तर आपण पण ट्राय करूया आणि तुम्ही पण ट्राय करा. तुम्हाला जर कळालं असेल तर तुम्ही पण मेंदूचा व्यायाम ट्राय करा. <laughs> इकडे बघा काय झालं तुम्हाला हसायला.
New vlogger in Satara.
नाही, इन गुळूम.
New vlogger in Gulum. lakhatekaamchadada मधला दादा.
एवढे सिरियस का झालाय तुम्ही?
व्लॉग करायला झोप आले, बस झालं.
कितनी सैड है यार इसकी जिंदगी.
शिवराज सरांनी जो आता मेंदूचा व्यायाम दाखवला तो आपल्या बहिणींना जमतो का बघूया. हा करा. हा,
एक एक हात दाखवा ना. एक हात.
एक पुढे एक मागे, एक मागे.
एक पुढे,
ते ऍट अ टाइम करायचं.
एक पुढे एक मागे, एक पुढे एक मागे,
पुढे एक मागे. ईशा कर, कर ईशा कर, झोप जाईल, कर लवकर कर. एक पुढे एक मागे.
A few moments later.
पुढे एक मागे, एक पुढे एक मागे, एक पुढे एक मागे, एक पुढे, एक पुढे एक मागे, पुढे मागे.
क्यों हिला डाला ना?
राजू सर पालखी यायचं ट्राय करतो. राजू सर की हा. हे बघा, अरे बघा, हे. ए, इकडे बघ ईशा.
One hour later.
इकडे या जरा, दाखवा.
हा, हे दादा आहेत, तुम्ही दाखवा.
कसं नीट दाखवा, हळूहळू हळू.
त्यांना जमलंय.
हा असा.
2 hours later.
एक पुढे, एक पुढे, असंच आहे ना?
एक मागे, हा.
मागे.
हा, करेक्ट आहे.
का असं आहे मागे?
हा, आतमध्ये मागे, हा.
असा.
मागे.
एक
येस.
थांब, थांब, थांब. एक पुढे.
एक मागे.
एक मागे, मागे, मागे. पहिले प्रॅक्टिस करू दे मला, पुढे येते. हे एक नवीन शिकले. काय?
काय?
पार्लेजीची मुलगी, पार्लेजीतली मुलगी.
3 hours later.
तुम्ही करा शिक्षा.
काय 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 ए?
काय चुकीचं आहे?
मग?
हे बघ, हे पुढं, हे माग, हे बघ की.
नाही.
नाही हे तर मला पण जमतंय.
हे पुढं. हे पुढं आणि मागे. अडकला का?
मैं जानता हूं आपको कितनी दिक्कतें आई है.
आता जो करतोय प्रॅक्टिस तो आमचा एडी शुभम.
6 hours later.
मला म्हणजे काय वेळ लावलंय सेटवर.
हे माग.
पुढे मागे, पुढे मागे आणि 5 1 5 1 5 आणि 1 6.
पहिला असं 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 ठेवायचं, समोर ठेवायचं, हे असं करायचं.
अख्ख्या सेटवर बघा तुम्ही, तेच चाललंय सगळीकडे. हे बघा, हे बघा, इकडे चाललंय वेगळं दोघांचं.
हे कंटिन्यू करायचं असं.
इकडे एक दोघं, हे बघ इकडे. झोप कशी घालवायची याचा उत्तम नमूना.
काय?
जमलंय.
जमलंय ना.
ए, परत परत दाखवतो आम्ही.
असं करायचं?
असं करायचं.
असं.
हे टेक्निक दाखवतो मी तुम्हाला, टेक्निक दाखवतो. हा, हे असं करायचं, हे असं करायचं एकदा, हे असं करायचं, मग हे असं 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 कंटिन्यू करायचं. सोपं आहे खूप. रोज घरात करा, तुम्हाला
काय?
तुमचं
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
तुमचा दिवस चांगला जाईल.
8 hours later.
ईशानं काहीतरी सांगितलं. ईशा, काय सांगितलं तू?
असं असं करायचं आणि असं असं करायचं.
हा, आता शिवराज सर दाखवा.
जमलंय, जमतंय.
ओके.
वाह, क्या सीन है! वाह, क्या सीन है!
इकडं आमची अक्का कशी बसली निवांत, काय तिला सुख दुःख नाही, तिच्यासाठी सगळं चाललंय.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
तिथला त्याला ह्या ट्रॉलीवर त्याला घेऊन आला, घेऊन आला, घेऊन आला. ह्याचा लुक गेला चार. त्याच्या अपोजिट मध्ये दादा घेऊन उभा आहे, त्याच्यावर ट्रॉली.
हा, चालत आलं, चालत कीप रोलिंग, ऍक्शन. हा, चालत आलं, चालत आलं, चालत आलं. ही जम्प केली इकडे आणि सगळ्यांसाठी तो इथं बसला त्याच्यावर.
तुळजा भवानी यायचा. तुळजा भवानी यायचा.
इथे इथे माझ्या हाताकडे बसला तो.
तुळजा भवानी यायचा. तुळजा भवानी यायचा. तुळजा भवानी यायचा. तुळजा भवानी यायचा.
तुम्ही आता बघा मागे ती त्या बांबूवर लटकणार आहे आणि चीट शॉट कसा असतो तुम्हाला दिसेल. हे बघा, खाली पॅन करा तुम्ही. हे आमचे क्रिएटिव्ह आहेत तिकडे रिद्धेश, स्केड्युलर निखिल.
हा, उभा तिथे पाठीवर पहिला.
आणि खाली सूर्याचा डमी आहे, ट्यूब वापरला आहे. रिहर्सल कशी असते.
आता पाय टाक तुझा, पुढचा पाय टाक. रोल, पलटी, रोल, रोल.
तुम्ही पाय आहे ना, तुम्हाला कळलं का?
Roll, roll.
रोलिंग.
रोलिंग, नुसतं आता रोलिंग करून आलोय. हे बघा.
Relax body builder.
खूप कष्ट. Relax body builder.